खुर्ची की मिरचीतल्या मध्य यारमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय बारामती मतदारसंघातली ग्राउंड रियालिटी. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
आता आपल्या सोबत आहेत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे. ताई, काय सांगणार, ज्या पद्धतीने तुम्ही प्रचाराची रणधुमाळी सुरू केलेली आहे, पाच वर्ष तुम्ही या मतदारसंघाच्या प्रतिनिधी होत्या, कुठले प्रश्न तुम्ही मार्गी लावलेत, पण अजून असे कुठले प्रश्न आहेत जे दुर्लक्षित झालेत पण ते सुद्धा मार्गी लागणं तितकंच महत्वाचं आहे?
आम्ही सगळेच प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न एक आघाडी म्हणून केलेला आहे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारनं. आरोग्य असेल, शिक्षण असेल, नवीन पिढीसाठी नोकरी असतील, चांगले रस्ते असतील, वीज असेल, पाण्याचे प्रश्न असतील, हे सगळे सोडवण्यात आम्हाला यश आलंय. पण काही ठिकाणी आणखीन काम करण्याची गरज आहे हे मी मान्य करते.
म्हणून कुठेतरी बारामतीतील बावीस गावं अशी आहेत तिकडे पाण्याचा भीषण प्रश्न आहे, त्यासाठी काही अंध शेतकरी सुद्धा उपोषणाला बसली होती, मात्र तो प्रश्न अद्यापही मार्गी लागला नाही, काय कारण?
त्या सगळ्या गावांमध्ये स्वतः मीही दौरा केला आहे, माननीय दादांनीही दौरा केलेला आहे आणि प्रत्येक गावावाडी वस्तीपर्यंत काय नियोजन तिथे करता येईल, कुठल्या पाण्याच्या स्कीम्स करता येईल, ज्या परवडण्यासारख्या आहेत अशाही स्कीम्स पण राबवल्या पाहिजेत. त्या राबवण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश आलंय. सगळीकडेच कामं सुरू झालेली आहेत.
मतदारसंघात एक आरोप होतोय की ताई फक्त मतदानाच्या वेळी मतं मागायला येतात, मात्र उरलेली पाच वर्ष ही मतदारसंघाकडे फिरकत नाहीत, असा एक आरोप आहे. काय वाटतं तथ्य?
हा हा तुमच्या मनातला आरोप आहे. तुम्ही थोडासा डेटा विचार करा, माझा किती वेळ मतदारसंघात असतो. हा आरोप कोणी करूच शकत नाही. मी चॅलेंज तुम्हाला.
ताई, कुठेतरी आघाडीचे तुम्ही उमेदवार आहात, पण पुरंदरमध्येच कुठेतरी नाराजी व्यक्त करण्यात आली होती, काँग्रेसचे काही पदाधिकारी काम करणार नाही, कुठेतरी नाराज असल्याचं बोललं जात होतं. काय तुम्हाला ही डोकेदुखी ठरू शकते, फटका बसू शकतो आता?
नाही, नाराजी डोकेदुखी अशीच शकत नाही. कुठल्याही संघटनेमध्ये आपण एकत्र काम करतो, त्याला भांडायला भांडायला लागतं आणि कदाचित कदाचित कोणी दुखावलं गेलं असेल तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित अतिशय चांगली चर्चा झाली आहे. आणि मी जाहीरपणे आपल्याला सांगू इच्छिते, चंदू काका असतील, थोपटे साहेब असतील किंवा हर्षवर्धन भाऊ असतील, दौंडचे काँग्रेसचे काँग्रेसचे सगळे पदाधिकारी अतिशय प्रेमाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर, आम्ही एक पक्ष नाही पण एक आघाडी म्हणून फक्त बारामतीत नाही संपूर्ण राज्यात काम करतो.
ताई, मोदी फॅक्टर किंवा अरविंद केजरीवालांचा आप फॅक्टर बारामतीवर किती परिणाम करू शकतो, काय वाटतं?
ही सगळ्या माझ्या विरोधकांना अतिशय सिरियसली घेते आणि मी कोणालाही म्हणजे डेमोक्रॅटिक सिस्टममध्ये विरोधक हा असावाच आणि ते जर असतील तर त्याला त्याच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते, आमच्या आघाडीचे कार्यकर्ते आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांवर मला पूर्ण विश्वास.
या पंचवार्षिकमध्ये तुम्ही मतदारां लोक बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले आहे, तुम्हाला या बारामतीकरांनी पुन्हा का निवडून द्यावं, का कुठल्या मुद्द्यावरती निवडून द्यावं?
माझा परफॉर्मन्स, पार्लमेंटमध्ये आणि संघटनेच्या आणि आघाडीतल्या मित्र पक्षांच्या सहकार्याने केलेली विकास कामं या दोनच मुद्द्यावर आम्ही मतं मागतो.
निवडून आल्यानंतर कुठल्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती, खास करून महिलांच्या प्रश्नांवरती तुम्ही काम करणार आहात?
अर्थातच महिलांच्या प्रश्नावर मी अनेक वर्ष काम करते, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी काही नवीन प्रश्न नाही. पण दोन तीन प्रश्न जे अजून काम करण्याची गरज मला असं वाटते ते म्हणजे पाणी, म्हणजे पिण्याचं पण पाणी, शेतीचं पण पाणी, नवीन पिढीसाठी नोकऱ्या म्हणजे इन्व्हेस्टमेंट एम I सीतून जास्तीत जास्त इथे कशी करता येईल आणि उच्च शिक्षणाचं आणि नोकऱ्यांची सांगड म्हणजे स्किल मिशन ज्याचं काम माझ्या मतदारसंघात आता चालू आहे ते अजून वाढवण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा मिळेल आणि व्हॅल्यू ॲडिशन करून अजून त्यांना काय, म्हणजे आता साखर कारखाने झालेले आहेत, दुधाचा व्यवसाय अतिशय चांगला माझ्या मतदारसंघात, तर अजून काही करता आलं तर मला नक्कीच करायचे प्रयत्न असतील.
काही शेवटचा प्रश्न, या निवडणुकीत आणि खास करून तुमच्या मतदारसंघापुरतं बोलायचं झाल्यास जातीय समीकरण, जातीय राजकारण किती महत्त्वपूर्ण ठरेल?
मी कधी जातीच्या राजकारणात कधी पडलेलं नाही आणि आयुष्यात कधी पडणार नाही.
धन्यवाद. तर या होत्या सुप्रियाताई सुळे, तर ज्यांनी सर्व मुद्द्यांवर अतिशय दिलखुलासपणे उत्तरं दिली.
तांत्रिक अडचणींमुळे इथल्या काही प्रश्नांकडे दुर्लक्ष.